आणि मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक 20 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, आज आवक जे आहे ते पुन्हा कमी झाले आहे, आवक ही घटलेली आहे. ते म्हणजे 135 गाडी आवक आहे. आणि बघूयात काही बाजारभावामध्ये काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, लिलावाला ही सुरुवात झालेली आहे आणि 10 वाजलेले आहेत. मित्रांनो, जाऊयात पुढे आणि कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे जाणून घेऊयात. पण मित्रांनो, सध्या निर्यात जे आहे ते वाढली, ते म्हणजे म्यानमार, कतार, मलेशिया, पुन्हा दुबई आणि मित्रांनो सध्या बांगलादेश आणि श्रीलंका जे आपले जास्त कांदा घेते त्यामध्ये सध्या कांदा निर्यात नाही. पण जे 5 ते 6 देश आहेत तिथं निर्यात सध्या वाढलेले पाहायला मिळते. ते म्हणजे सिंगापूर, मलेशिया, म्यानमार, कतार आणि दुबई येथे कांदा निर्यात ही वाढलेली आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर 135 गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मित्रांनो, त्यामध्ये पांढऱ्या कांद्या गाडीची आवक आहे 4 गाडी आणि लाल नवीन कांद्याची 4 ते 5 गाडी आहे आवक असू शकते. पण मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा मार्केटमध्ये येत असला तरी कांदा जो आहे तो खराब झालेला आहे भरपूर सारा, पाहू शकता. मित्रांनो, जाऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे बघूयात. ब्रह्मानंद जाधव, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. विजय गायकवाड, गुड मॉर्निंग. जाऊयात पुढे. लिलावाला सुरुवात झाल्या. सुरुवातीला हलक्या कांद्या लिलाव चालू आहे, बघूयात. 1500 रुपयाने चालू झालेला आहे. गणेश पुंडे, लाल नवीन कांदा ज्यावेळेस येईल वाढेल त्यावेळेस आवक ही थोडी वाढू शकते. 1200 रुपये चालू आहे. अशोक मुळे तुम्हाला पण राम राम. ओके, सुरुवातीला हलक्या कांदा लिलाव चालू आहे आणि त्यानंतर आपण मोठे कांदे, क्वालिटी कांदे, चाळीतल्या कांद्याचा लिलाव बघूयात 2 ते 3 मिनिटं आणि त्यानंतर आपण लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. 2000 रुपये मोठ्या कांद्या लिलाव चालू आहे, बघूयात काय रेट जातोय हा कांदा. मोठा असला तरी एवढी क्वालिटी नाही, कलर डाऊनच आहे.
अशोकमुळे कसा राहील नक्की सांगूयात आपण. लाल नवीन कांदा एक महिन्यानंतर येत बरोबर आहे, कारण ज्या दिवस पाऊस सुरू झाल्यामुळे कांद्याची वाढ झाली नाही, पातीची वाढ झाली नाही आणि त्यामुळे गड्डा कांदा जो आहे तो मोठा झालेला नाही. त्यामुळे आणखीन काढणीला येण्यास एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. जरी हळूहळू येत असला तरी खूपच कमी प्रमाणात नवीन लाल कांदा हा येणार आहे. सुरुवातीला हलक्या कांदे लिलाव असतो, त्यानंतर मोठ्या कांदे लिलाव असतो. 2000 रुपये चालू आहे. याची सुद्धा क्वालिटी कमीच आहे. कांदा मोठा असला तरी ज्या दिवस चाळीमध्ये कांदा ठेवला असल्यामुळे त्याची क्वालिटी आहे ती कलर ब्राऊन झालेला आहे. मित्रांनो, लाईक खूपच कमी दिसत आहेत, लाईक करा. माहिती आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुढे आहेत 2-3 वकल आपण बघूयात. क्वालिटी कांदे आहेत.
ओ 1500, 1500, 1500, 1500 1600, 16.5, 16.5 16.5 गुरु.
1700 रुपयाने गेलेला आहे हे वक्कल आणि एक 2000 रुपयाने गेलेला आहे. कलर मित्रांनो फक्त काळे काळे पडलेल्या कांद्याचा आपण सध्या निलाव पाहतोय. चांगल्या क्वालिटीचा मोठ्या कांद्याचा आणखी निलाव आपण पाहिलेला नाही. हे सर्व काजळे आलेले आणि पत्ती ब्राऊन कलर झालेला कांद्याचा निलाव पाहतोय आपण. ओके, अशोकमुळे 15 डिसेंबर नंतर येतो. ओके, डिसेंबरमध्ये नवीन लाल कांद्याची आवक वाढू शकते, त्यामुळे लाल नवीन कांद्याला मार्केट राहण्याची जास्त शक्यता आहे. जोपर्यंत चाळीतला कांदा जो आहे तो संपणार नाही तोपर्यंत. हो का, हा कांदा जो आहे तो चाळीतला संपायला हवा लवकर, तरच नवीन लाल कांद्याला मार्केट राहील. गोल्टी कांदा आहे 1620 रुपये गेला आहे.
12 12 12 12 12.15
2 ते 3 मिनिट आणखी थांबूयात आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात.
2.75.
2.75, 2.75 जाते जीके तीन बार.
गणेश पुंडे एवढी कमी येऊ शकत नाही, कारण लाल नवीन कांदा हळूहळू मार्केटमध्ये वाढण्याची शक्यता आहे, तरी जास्त आवक होणार नाही.
15.5, 16, 1700,
गेल्या वर्षी तर 350-400 गाडी आवक होती या दिवशी, पण आज निम्मी आवक नाही. गोल्टा आहे, 1900 रुपये गेला आहे. बघूयात, हा मोठा गुलाबी कलरचा कांदा दिसतोय, काय मार्केट यामध्ये निघू शकतं बघूयात आपण.
1900, 19, 19, 19, जाते 19, 19, जीके तीन बार. चला 1200,
ओके, 1900 रुपये गेला आहे. बघूयात, हा मोठा कांदा आहे,
1300, 1300,
जवळ जाऊन दाखवतो कांदा. एक मिनिट, तर खूप गर्दी आहे, व्यापारी संख्या भरपूर असल्यामुळे पुढे जाता येत नाही.
21, 22, 23,
23 रुपयावरती गेला आहे,
24,
24 रुपयावरती गेला.
24, 24,
मित्रांनो लाईक करत चला, माहिती आवडत असेल तर. 2800 रुपयावर गेला आहे.
28.5,
मित्रांनो कलर गुलाबी आहे,
29, पीछे तीन बार.
29 रुपये गेलेला आहे.
हाँ, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 15, 15, 15,
याचा कलर आहे गुलाबी, त्यामुळे गेला आहे 29. मित्रांनो ज्या कांद्याचा कलर चांगला आहे, मोठा आहे, कांदा आहे 80 mm पेक्षा मोठा आहे कांदा, बघू शकता. आणि वकल सुद्धा मोठा आहे बरं का, 9 गोण्याचं वक्कल आहे, 9 गोण्याचं वक्कल आहे आणि कलर गुलाबी आहे, बघू शकता.
पाकिट है 9.
त्यामुळे याला 29 रुपये भाव मिळाला आहे. आणि मित्रांनो तेवढाच कांदा जर पाहिला तर हा गेलेला आहे 2000 रुपयाने, पण याचा कलर कसा बघू शकता, ब्राऊन झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तरी याला आणि काजळी आलेली असल्यामुळे असले कांदे पडले की मार्केट पुन्हा रिवर्स येतं. ओके मित्रांनो, आज 29 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आपल्याला लाल नवीन कांद्याचा बघायचा आहे. हो बरोबर आहे, शेख हसीना, त्यामुळे तर भारत सरकारने आपल्या आश्रय दिलेला आहे. गणेश मुंडे बरोबर आहे. ABJ okay, नवीन लाल कांदा बघूयात आपण. जायचं आपल्याला चाळीतल्या कांद्याचा बघितलं आपण, आता रेंज समजली आहे, त्यामुळे आपण जाऊयात दुसरीकडे. आता लाल नवीन कांद्याचा लिलाव सुद्धा थोडा उशिराच असतो, त्यामुळे थोडा चाळीतल्या कांद्याचा दाखवावा लागतो जुना कांदा. मित्रांनो क्वालिटी कांदे आहेत, आणखीन वाढ जाऊ शकतो. मित्रांनो लाल नवीन कांदा लिलाव इकडे आहे, जाऊयात.
900 रुपये चालू आहे. गोल्टी दिसते बघा, थांबा बघूयात कांदा मोठा आहे काय बघूयात. कांदा ओके मोठा आहे, पत्ती थोडी गेली आहे, 900 रुपये गेला आहे. बघूयात पुढे आणखी गोल्टी आहे. मित्रांनो, सध्या लाल कांदा मार्केटमध्ये येत असला तरी क्वालिटी नाही कांदा आणि जास्त मोठाही नाही. 750 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
5 BN 11 में 6 लीगा।
शेतकरी मित्रांनो, माहिती आवश्यक दिसत आहेत. 950 रुपये चालू गोल्टी आहे, 950 रुपये गेलेले आहे. ओके, बघूयात आणखीन आहे एक दोन वक्कल पुढे. लाल नवीन कांद्याचं आहेत पुढे मोठे कांदे, बघूयात काय रेट जातो. 575 रुपये चिंगडी कांदा गेलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी दिसतोय का आणि आवाज येतोय का कमेंट करा. गोल्टी आहे, 1000 रुपये चालू आहे.
1050 रुपये, 1050 रुपये,
1050 रुपये
1100 रुपये,
गोल्टी कांदा आहे.
1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये।
1100 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. बघूयात, हा मोठा कांदा आहे, थोडी क्वालिटी चांगली दिसते. बघूयात काय रेट जातो.
1100 रुपये,
1100 रुपये गेला आहे तरी 1100 रुपयाने गेलेला आहे. ओके, गोल्टी आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 10 रुपये, 1010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 1030, 1040, 1040, 75, 1100 रुपये, 1100 रुपये,
1100 रुपयावरती गेलेला आहे.
1110 रुपये, 1110 रुपये, 1110 रुपये।
1110 रुपये गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपण जाऊयात पुढे आणखीन लाल नवीन कांदा आणखीन आणि चाळीतला बी कांदा आणखीन आहे पुढे, बघूयात आणखी काही सुधारणा पाहायला मिळते का.
हो, बरोबर आहे. हलका कांदा मार्केटमध्ये भरपूर येतोय. ज्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे त्याला चांगला बाजारभाव मिळतोय.
16.5, 16.5, 16.5.
1650 रुपये चालू आहे, 1700 रुपये. कांदा मोकळ साईज आहे आणि चाळीतला कांदा आहे. आपल्याला आणखीन नवीन लाल कांदा मार्केट बघायचं आहे. जाऊयात पुढे ह्या या वक्कलचं बघून.
18.5,
बघूयात हिरा ट्रेडर्स यांचा पण चालू आहे इकडं. कांदा क्वालिटी दिसतोय, मोठा दिसतोय. बरोबर आहे, खराब कांदा कमी किमतीमध्ये मिळतोय, त्यामुळे चांगल्या कांद्याला मार्केट सध्या चांगला असलं तरी त्याला घेत नाहीत.
हाँ, 16, 17 सारा बॉय. ओ बॉस, 17, 17 सारा बॉय, 17.5, 17.5, 18, 18 सारा बॉय, 18.5 सारा बॉय, 18.5, चला 18.5, 18.5 सारा बॉय, 19 सारा बॉय, साडे
ओ boss, boss,
boy,
boss, boss,
2050 सारा boy, 2050.
boss, boss, boss,
21 सारा बॉय, 21 सारा बॉय, 21.5
boss, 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 boss.
21.5 सारा बॉय, 21.5 सारा बॉय, 2200 2200 बॉय,
या इकडे या. ओके मित्रांनो, 2250 गेलेला आहे कांदा. कांदा क्वालिटी थोडी कलर डाऊन झालेला आहे. कांदा मोठा असला तरी कमीने गेलेला आहे, कारण कलरच्या जे पत्ते जे आहे ते काजळे आले आहे आणि ब्राऊन कलर झालेला आहे. मित्रांनो, जाऊयात पुढे. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये गरवा कांदा सुद्धा भरपूर येतोय बरं का.
बघू शकता, गरवा कांदा आवक हळूहळू वाढत आहे. बेंगलोर मार्केट रेट आहे ते पण सांगा. महाराष्ट्र खूप कमी रेट आहेत. बरोबर आहे, बेंगलोरमध्ये सध्या मार्केट आहे, चेन्नईला पण आहे, पण महाराष्ट्रामध्ये सध्या आणखीन वाढलेलं नाही. मित्रांनो, सध्या पांढऱ्या कांद्याची आवक जी आहे ते कमी होते, लाल नवीन कांद्याची आवक हळूहळू वाढत आहे. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं चाळीतल्या कांद्याचं तर 26, 27 आणि एक लॉट फक्त 2900 रुपयांनी गेला आहे. आणि लाल नवीन कांद्याचा आणखीन आपल्याला समजली नाही परिस्थिती, कारण आपण जे लिलाव दाखवले ते लो क्वालिटीचे लिलाव होते. आपण थोड्या वेळानंतर चांगल्या लाल नवीन कांद्याचा आणखीन एक व्हिडिओ अपलोड नक्की करूयात. मित्रांनो, माहिती आवडत असेल लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.